तर मंडळी, ज्यांनी ज्यांनी युट्यूबवर चॅनल उघडलेला आहे किंवा ज्यांचं चॅनल सध्या छोटा आहे, ज्यांचे सबस्क्रायबर नाही आहे किंवा ज्यांना कुणाला नवीन चॅनल उघडायचं असेल, अशा नवीन युट्यूबरसाठी खुशखबर आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
पाय आहे का लेकराच्या इकडे तिकडे लक्ष? यातलं खेळत तरी बाबा मोबाईलाचा हे नसल, पण इकडे सगळा मोबाईलच आहे ज्याच्या त्याच्या हातात. अरे भानू, जगन, लाला, काय चाललंय?
अरे सुयश दादा, कधी आले बा डिग्रसहून तुम्ही?
काय बेले का तुम्ही सगळे मोबाईलातच गुंतले राहता ना का? कोण आलं कोण गेलं काय माहीत पडते का तुम्हाला? जे ते पाहिलं ते मोबाईलातच गुंतलेलं आहे. लहान लेकरात जाऊ दे, पण भाण्याला का तू एवढा मोठा झाला ना तरी का मोबाईलातच गुंतून राहतं.
नाही हो दादा, काय ते टाइमपास आहे काहीतरी. आता टाइम काय इकडे तिकडे टाइम जात नाही म्हणून याच्यात घ- काय टाइम काय घालवा बा, काय दुसरं काय.
बरं हे तुम्ही मोबाईलात गेम खेळत राहता, काय पैसे गिसे काय भेटते का?
पैसे नाही, पैसे काचे, काय ते टाइमपास आहे आमचा.
बे, फायदा नाही तर त्याच्यात काय टाइम घालत बसता? हा, मी तिथून पाय बस स्टँड बस स्टँडवर उतरलो तेव्हापासून पाहू राहिलो, जे ते मोबाईलात गुंतलेलं आहे. पण काय फायदा आहे का नि- विनाकारण टाइमपास करत बसता त्याच्यात? बे, त्या मोबाईलात टाइम असा घा वेस्टेज घालवल्यापेक्षा काहीतरी त्या मोबाईलातून पैसे कमवा ना.
मोबाईलातून मोबाईलातून कसे काय पैसे भेटते बा?
बे येरी तुम्ही आता हे गेम खेळण्यात, मोबाईल पाहण्यात दोन दोन तीन तीन तास घालवता, त्यापेक्षा त्या दोन तीन तासात मस्त व्हिडिओ बनवायचे आणि यूट्यूबवर वा टाकायचे. यूट्यूबवर आपलं चॅनल उघडा आणि त्याच्यावर मग आपले व्हिडिओ टाका आणि त्यातून मग तुमचे जर सबस्क्रायबर वाढले तर तुम्हाला पैसे भेटते ना.
पण दादा आम्हाला काही माहिती नाही ना त्याचं, व्हिडिओ कसे टाकायचे, काय करायचं ते, चॅनल कसं उघडायचं, काय सबस्क्रायबर वाढवेल का नाही वाढेल.
तुम्ही एक काम करा, सगळ्या लेकराला घेऊन आपल्या त्या दामोदर महाराजाच्या हॉलमध्ये या बरं, तिथं तुम्हाला मी सगळं सांगतो सविस्तर. लहान मोठ्या सगळ्याला सांगा, सगळ्याला तिथं बोलवा, मी बरोबर सविस्तर माहिती सांगतो तुम्हाला. तर मंडळी सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. आता बघा, आता प्रत्येकाकडेच मोबाईल आहे, प्रत्येक जण म तासोन तास मोबाईलामध्ये गुंतले राहतात. कुणी गेम खेळते, कुणी चॅटिंग करते, कुणी व्हिडिओ पाहतात, असं अनेक कार्य चालू राहते. पण त्यामधून आपल्याला तीळ मात्रही फायदा होत नाही. आपल्या खेड्यातील लोक फक्त टाइमपास म्हणून त्या मोबाईलाकडे बघतात. कित्येक जण आहेत की त्या मोबाईलद्वारे लाखो रुपये कमावतात. मग आपण का मागं राहायचं? मोबाईलद्वारे एकदम सोप्या पद्धतीने आपलं टॅलेंट दाखवण्याचा मार्ग म्हणजे यूट्यूब.
यूट्यूबवर व्हिडिओ टाकून तुम्ही आपलं टॅलेंट तर दाखवू शकताच, पण त्याचबरोबर तुम्ही आपला फायदासुद्धा करून घेऊ शकता. तुम्हाला त्यामधून पैसेसुद्धा मिळू शकते.
दादा, यूट्यूबवर व्हिडिओ टाकण्यासाठी आम्हाला काय करावं लागेल?
बघा, तुम्ही आपल्या नावाने किंवा ज्या कॅटेगरीचे व्हिडिओ टाकणार आहात त्या नावाचं तुम्ही चॅनल उघडू शकता. जसं की मी Jai Santaji Pani puri kawthal या नावाने माझं चॅनल उघडलेलं आहे. चॅनल उघडल्यानंतर तुम्ही त्याच्यावर शॉर्ट किंवा लॉंग व्हिडिओ तुम्ही त्याच्यावर अपलोड करू शकता. रोजचे एक दोन एक दोन असे व्हिडिओ तुम्ही जसा तुम्हाला वेळ भेटेल तसं तुम्ही त्याच्यावर अपलोड करू शकता. बघा, सुरुवातीला तुमचे व्हिडिओ व्हायरल होणार नाही, पण तुमचे प्रयत्न तुम्ही चालू ठेवा. कारण ते म्हणतात ना, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. त्यामुळे तुम्ही सतत महिना, दोन महिने, सहा महिने व्हिडिओ आपले टाकणं चालू ठेवा. त्यामधील कोणते व्हिडिओ व्हायरल होतील, कोणते नाही होतील, पण एक दिवस असा येईल की तुमचे व्हिडिओ व्हायरल नक्की होईल आणि तुमचे सबस्क्रायबर वाढेल.
दादा, व्हिडिओ टाकल्यानंतर मग आम्हाला पैसे भेटणं चालू होईल का लगेच?
नाही, जोपर्यंत तुमचे एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तास वॉच टाईम होणार नाही तोपर्यंत तुम्हाला पैसे, तुमचं चॅनल मोनोटाईज होणार नाही आणि तोपर्यंत तुम्हाला पैसे चालू होणार नाही. पण तुमचे जर प्रयत्न सतत चालू असले तर हे लवकरात लवकर पूर्ण होऊन तुम्हाला त्याचा लाभ मिळू शकते.
ठीक आहे, आम्ही मस्त मस्त व्हिडिओ टाकू आणि प्रयत्न पण करू चांगले. पण जर काही मदत जर अडचण आली तर तुमची मदत आम्हाला भेटली पाहिजे.
माझी तर तुम्हाला कधीही मदत मिळेल, पण त्याचबरोबर आता एक शिको ॲप आलेला आहे. हे शिको ॲप म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ कसे टाकायचे, त्याचबरोबर कसं थंबनेल ठेवायचं, या सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे हे ॲप डाउनलोड करून तुम्ही त्यापासून माहिती मिळवू शकतात आणि त्यानुसार तुम्ही व्हिडिओ टाकून आपलं चॅनल ग्लो करू शकता.
ठीक आहे, मग आम्ही आजपासूनच व्हिडिओ बनवायला सुरुवात करतो.
तर चला मंडळी, तुम्ही सुद्धा आपलं यूट्यूबचं चॅनल चालू करू शकता. तुमच्या नवीन यूट्यूबरसाठी आमचा पूर्ण सपोर्ट राहणार आहे. जे कोणी नवीन यूट्यूबर असेल, लहान चॅनलवाले असेल, त्यांनी आपल्या चॅनलचं नाव कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करू आणि त्यांना सपोर्ट करू. म्हणून छोट्या चॅनलवाल्यांनी आपल्या चॅनलचं नाव कमेंट करून नक्की सांगा. त्यांनी नाव कमेंट केल्यानंतर त्यांच्या चॅनलला तर सब सबस्क्राईब केला जाईल, पण त्याचबरोबर त्यांचं चॅनलचं नावसुद्धा आमच्या व्हिडिओमध्ये घेतलं जाईल. म्हणून लवकरात लवकर कमेंट करून सांगा. आपण एकमेकाला जर सपोर्ट केला तरच आपण याच्यामध्ये लवकरात लवकर यशस्वी होऊ. म्हणून कमेंट करून नक्की सांगा आणि त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. चला, व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. चला, भेटू आता नंतर नवीन विषय घेऊन.